सर्वांना होळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज वातावरणात रंगांचे उधळण आहे, त्यामुळे मन प्रसन्न आहे. पण तुम्ही इमॅजिन करा, हेच रंग जर आपल्या प्लेट्समध्ये, आपल्या डेली डाएटमध्ये आले तर आपल्या बॉडीला किती छान फरक पडू शकतो. जसं की आम्ही रोज सकाळी लेमन शॉट येल्लो कलरचा घ्यायला सजेस्ट करतो, जेणेकरून तुमची quality of sperm, quality of egg improve व्हायला मदत होतात. त्यानंतर तुम्ही ब्रेकफास्टमध्ये ABC juice include करू शकता. त्या रेड कलरमुळे तुमची जी एंडोमेट्रियल थिकनेस आहे ती प्रॉपर राहून तुमच्या पिरियडचा फ्लो बॅलन्स होऊ शकतो. मिड डे तुम्ही पंपकिनसारखं ऑरेंज कलरचं सूप ॲड करू शकता, ज्याच्यामुळे तुमचं ओव्हेरियन सायकल जी आहे ती बॅलन्स राहते. त्यासोबतच जर तुम्ही जेवणाच्या आधी ग्रीन सलाड इन्क्लूड केलं तर तुमची फॉलेट लेवल व्यवस्थित राहते, त्यामुळे तुमचे कन्सीव्ह करण्याचे चान्सेस, प्रेग्नन्सी सस्टेन होण्याचे चान्सेस वाढतात. आणि last but not the least, तुम्ही तुमच्या भाज्यांमध्ये व्हाईट कलरचं लसूण, आपलं कॉलीफ्लॉवर ॲड केलं तर त्यामुळे PCOD, एंडोमेट्रियोसिसमुळे होणारं जे इन्फ्लेमेशन आहे बॉडीतलं ते कमी होऊ शकतं. सो हे वेगवेगळे रंग तुमच्या डाएटमध्ये इन्क्लूड करा आणि तुमची फर्टिलिटी जर्नी छान एन्जॉय करा. Wishing you the happy Holi.